हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे जर तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी न बदलता तुमच्या रक्तातील वाढलेल्या साखरेचे म्हणजेच मधुमेहाचे योग्य प्रकारे नियंत्रण करू इच्छिता. नमस्कार, मी ओमकार, एक अनुभवी कम्युनिटी फार्मासिस्ट आणि JackfruitDaily या ब्रँडचा संस्थापक आहे. या व्हिडिओद्वारे आपण माहिती करून घेऊयात कच्च्या फणसाच्या गरांपासून बनलेल्या पावडरची, जिचा टाईप 2 मधुमेह नियंत्रित करण्यात होणारा वापर वैद्यकीयदृष्ट्या देखील सिद्ध झालेला आहे. चला तर, हे साधं वाटणारं, आपल्या देशात निर्माण झालेलं आणि संशोधन झालेलं, आपल्या स्वर्गरूपी सुंदर कोकणातील एक महत्त्वाचं फळ तुमची वाढलेली ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी कशी मदत करू शकतं ते पाहूयात, आणि तेही आपल्या दैनंदिन जेवणाची पद्धत न बदलता. जॅकफ्रूट डेलीची पावडर गहू आणि तांदूळसारख्या हाय ग्लायसेमिक पदार्थांसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. आणि मुख्य म्हणजे पूर्ण भारतभर फणस हे फळ कच्चं असताना फळ स्वरूपात नाही तर भाजी स्वरूपात खाल्लं जातं. क्लिनिकल स्टडीजच्या माध्यमातून असं दिसून आलं आहे की तुमच्या रोजच्या आहारात फक्त 30 ग्रॅम फणस पावडरचा समावेश केल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी लक्षणीय रित्या कमी होऊ शकते. उदाहरणार्थ गहू, तांदूळ, मैद्याच्या पिठाचा काही भाग फणस पावडरने रिप्लेस केल्यास चवीशी कोणतीही तडजोड न करता तुम्ही तुमचं जेवण अधिकाधिक हेल्दी बनवू शकता. यामागील विज्ञान देखील खूप फॅसिनेटिंग आहे बरं का. गहू आणि तांदळाच्या तुलनेत फणस पावडरमध्ये 40% कमी कार्बोहायड्रेट आणि कॅलरीज तसेच 4 पट जास्त फायबर आहेत. तसेच गव्हापासून बनवलेल्या पदार्थांच्या तुलनेत फक्त 17चा ग्लायसेमिक लोड फणस पावडरला अधिकच खास बनवतो. याचा अर्थ ते रक्तप्रवाहात साखर अधिक हळूहळू रिलीज करतं आणि तुमच्या रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी मदत करतं. तर अमेरिकन डायबिटीस असोसिएशनने प्रकाशित केलेल्या संशोधनानुसार फणसातील सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर तसंच कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मधुमेहाचं योग्य नियंत्रण करू इच्छिणाऱ्यांसाठी विशेष फायदेशीर आहे. फणस पावडर वापरणं हे अतिशय सोपं आहे. तुम्ही ते तुमच्या इडली किंवा डोस्याच्या पिठात घालू शकता किंवा चपाती, रोटी, पराठा यांच्या पिठात मिक्स करू शकता किंवा तुमच्या सकाळच्या स्मूदीमध्ये सुद्धा मिक्स करू शकता. एवढंच काय तर दूध, ताक, दही यामध्ये सुद्धा मिक्स करून जेवणाआधी ते खाऊ शकता. याद्वारे तुमच्या पदार्थांची चव अजिबात बदलणार नाही, कारण फणस पावडरची टेस्ट ही न्यूट्रल आहे. फणस पावडर वापरणं आपण कसे सुरू करावे याबाबत तर अजिबात काळजी करू नका. इथे एक साधी कृती आहे. JackfruitDaily फणस पावडरचा एक भाग इतर कोणत्याही पिठाचे 4 भाग या प्रमाणात मिसळा आणि नेहमीप्रमाणे तुमचं आवडतीचे पदार्थ तयार करा, जसं की चपाती, भाकरी, पुरी, ब्रेड इत्यादी. याद्वारे तुम्ही खात असलेल्या पदार्थांतून फणसरूपी फायबर तर मिळतीलच, पण महत्त्वाचं म्हणजे दर 5वी चपाती, भाकरी, पुरी किंवा ब्रेड हे धान्य म्हणजेच गहू किंवा तांदूळ नसून भाजी म्हणजेच फणस पावडर स्वरूपात आहे आणि हा तुमचा आहार अधिक हेल्दी बनवण्याचा एक सोपा मार्ग आहे. इथे तुम्ही तुमच्या दैनंदिन धान्याच्या गरजेच्या 20% धान्यऐवजी नकळत फणस खाता. याचा शरीरावर लाँग टर्म होणारा फायदा आपण जाणून घेऊया. जर दिवसभरात तुम्ही 5 चपाती खात असाल आणि जर फणस पावडर आणि गहू पीठ यांचं प्रमाण 1:4 एवढं असेल तर रोजची एक चपाती गहू म्हणजेच धान्य नसून फणस पावडर म्हणजेच भाजी आहे. म्हणजेच महिन्याभरात 30 चपात्या आणि वर्षभरात 365 चपात्या फणस पावडर स्वरूपात आपण खाऊ. रोजच्या 5 चपात्या याप्रमाणे वर्षभरात एकूण 73 दिवस आपण गहू खाणारच नाही, त्याऐवजी फणस खाणार, तो देखील आपल्या न कळत. आता 73 दिवस गहू न खाल्ल्याने आपल्या शरीराला वर्षाअखेर किती महत्त्व फायदा होईल, नाही का? त्यामुळे तुमच्या आहारात आमच्या JackfruitDaily या कच्च्या फणस पावडरचा समावेश करणं मधुमेह नियंत्रित करण्यामध्ये एकदम गेम चेंजर असू शकतं. मी नक्की आपल्याला आवाहन करेल की तुम्ही आधी महिनाभर तरी आहारात आमच्या फणस पावडरचा वापर करा. हे प्रॉडक्ट 6 महिन्यांपेक्षा जास्त वयाच्या सर्वांसाठी सुरक्षित आहे आणि बाजारात मिळणाऱ्या इतर पावडर्सप्रमाणे यामध्ये preservative, sugar substitute, colour, flavour याचा वापर केलेला नाही. तर ऑर्डर करण्यासाठी आपण स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. हेल्थकेअर इंडस्ट्री, फूड आणि फार्मा तसंच इतर व्यावसायिक क्षेत्रांमध्ये येऊ घातलेल्या कच्च्या फणसाच्या भविष्यातील वापराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्या JackfruitDaily या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.